विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने आला आला श्रावणदारी पुस्तक वाचू घरोघरी हा अनोखा उपक्रम शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद कानडी शाळेत राबवण्यात आला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विद्यार्थ्यांनी श्रावण महिन्यात गावात एकत्र येऊन पुस्तक वाचन केले. पूर्वी श्रावण महिन्यात गावात अध्ययन वाचले जायचे. त्याच धर्तीवर मुलांनी मृण्मयी पाटील लिखित पौराणिक कथा या पुस्तकातील तब्बल बावीस गोष्टी वाचल्या. आला आला श्रावणदारी पुस्तक वाचू घरोघरी या उपक्रमाची समाप्तीचा कार्यक्रम दिनांक तीन सप्टेंबर रोजी विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकांवर चर्चा करत संपन्न झाला. या कार्यक्रमात सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थांनी खूप मोलाचे सहकार्य केले. यावेळी खरवली केंद्राचे केंद्रप्रमुख श्री एकनाथ पवार सर उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक, शिक्षक पालक, सर्व समित्या आणि ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन डॉक्टर गंगाराम ढमके आणि श्री रमेश पडवळ सर यांनी केले. आजपर्यंत असा कार्यक्रम आमच्या शाळेत झाला नव्हता. आम्हाला आमच्या मुलांचा आणि शिक्षकांचा अभिमान वाटतो, असा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेंद्र निमसे यांनी आपल्या भाषणात सांगितले. संस्कृतीचे संवर्धन व संरक्षण हे शिक्षणाचे उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने गावातील हरवत चाललेली श्रावणातील अध्ययन वाचन संस्कृती एक नव्या स्वरूपात आम्ही या उपक्रमाच्या माध्यमातून सुरू केली आहे, असे शिक्षक डॉक्टर गंगाराम ढमके, वरिष्ठ शिक्षक यांनी आपल्या मार्गदर्शन भाषणात सांगितले. श्रावण महिन्यात रोज गावात पुस्तक वाचनाताना अनेक गोष्टी वाचायला मिळाल्या. आला आला श्रावणदारी पुस्तक वाचू घरोघरी या उपक्रमामुळे पुस्तक वाचनाची गोडी निर्माण झाली आहे, असे मत शाळेतील कुमारी तनया नामदेव देसले या इयत्ता पाचवीत शिकलेल्या विद्यार्थिनी आपले मत मांडले.
माझ्या म्हणण्याचं आश्चर्य वाटलं ना? पण बरं का, तेच खरं आहे. कारण गणेश पुराणात या संदर्भात जी गोष्ट आहे ती अशी की जेव्हा या सकल विश्वात कुणी कोणतीच जीवनसृष्टी नव्हती, सर्वत्र फक्त अंधारानं केवळ पाणीच पाणी होतं, त्यावेळी त्या शून्यावस्थेत सर्वात प्रथम जर काही निर्माण झाला असेल तर तो नाद होय, ओंकार नाद. त्या नाद ब्रह्मनामधूनच पुढे सर्व सृष्टी, देवदेवता इतकंच नव्हे तर त्या मूल त्या मूल चैतन्य शक्तीमधून पुढे ब्रह्मा, विष्णू आणि महेश महेश या देवता निर्माण झाल्या. ती सकल विश्व निर्माण करणारी आद्य चैतन्य शक्ती, परमात्मा शक्ती म्हणजे श्री गणेश. आदिमाता पार्वती देवी हिने याच नाद ब्रह्मणा ब्रह्मणास स्वरूप ओंकार रूपी श्री गणेशाची कठोर आरा आराधना तपासाधना केली. अनेक वर्षे अशी कठोर उपासना, तप, ध्यान, चिंतन इत्यादी साधना केल्यानंतर तो मूळ ओंकार स्वरूपी गणेश पार्वती मातेवर प्रसन्न झाला आणि वर माग असं म्हणाला. आणि पार्वती मातेच्या मागणीप्रमाणे मी तुझ्या जवळ तुझं बाळक होऊन राहील असे श्री गणेशाने तिला वचन दिले. त्या ओंकाराची साधना, जप, तप करीत असताना पार्वतीच्या शरीरातून जी शक्ती, जे तेज बाहेर पडले, त्या शक्तीने, त्या तेजाने एक बालकाचे रूप धारण केले व माते, हा बघ, मी तुझा बाल होऊन आलो आहे असं म्हणून बा माता पार्वतीला.